आज बनवूया कोथिंबीरीची वडी. त्यासाठी मी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून कापून घेतली. आता हिवाळा असल्यामुळं कोथिंबीर जरा स्वस्त झालेली आहे. हे बघा, पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्या दोन तीन वेळा. आता मी धुवून काढलेले. आता यात ओवा, जिरे एक एक चमचा टाकून घ्या. त्यात आता हळद, मीठ, लाल मिरची पावडर, तुम्हाला हवा असेल तर आलं, लसूण आणि मिरची छान वाटण बनवून पण तुम्ही टाकू शकतात. त्याच्यात थोडी धने पा धने अख्खे धने वाटून टाकायचे. आता मी यात सुके पावडर वापरलेत, जिरे पावडर, धने पावडर, लाल तिखट, लाल काश्मीरी लाल मिरची पावडर आणि ठेचलेला थोडा लसूण. आता हे सर्व छान एकत्र करून घ्या. आता हे छान एकत्र झालं की चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकलं की त्यात बेसन पीठ टाकून घ्या. जसं हवं तसं वरवर तुम्ही बेसन पीठ टाकू शकतात, जोवर गोळा बनत नाही तोवर. हे बघा, हे असं कालवून घ्यायचं छान आणि आपण चपातीचं पीठ मळतो तसं गोळा करायचा तयार. हे बघा, आता मी तुम्हाला हळूहळू पीठ पाणी टाकून आणि पीठ टाकून मळून दाखवते. जास्त पण पाणी ओतायचं नाही, कारण पहिले आपली कोथिंबीर ओली असती, त्याच्यामुळे एकदम थोडं थोडं शिंतोडा टाकूनच पीठ मळायचं. हे बघा, आता गोळा होत आलंय. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you. आता हे आलं लसूण पण टाकून घ्या. आलं नाही टाकलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नुसतं लसूण टाकला तरी चालतो. त्यासोबत थोडे धने पण टाकायचे. आता हे वरून थोडे तीळ टाका दोन तीन चमचे.
आता हे छान तयार झालं पीठ. आता ह्या चाळणीला थोडं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि आपण पिठापासून जे गोळे बनवलेत ते असे लांब लांब पाऱ्या करून ह्याच्यात ठेवायच्या. आता कोथिंबीर, गाजर, वाटाणे स्वस्त आहेत. हे बघा, आता मी हे पाऱ्या करून ह्यात ठेवले. आणि ज्या चाळणीला बारीक बारीक बीळ आहेत तीच चाळणी घ्यायची, साधी चाळण नाही ठेवायची, म्हणजे ह्या बिळातून ह्याला वाफ बसते. आता एका पाण्या कढईत पाणी उकळायला ठेवायचं आणि ही चाळण त्यावर ठेवायची आणि त्यावर एक झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं वाफू द्यायचे. एक वेळा चाकू टाकून बघायचा ते शिजलंय का. शिजलं, चाकूला जर पीठ लागत असेल तर परत झाकण ठेवायचं. हे बघा, माझे तयार झाले आता वाफवून. आता हे गार झाल्यावर कट करून घ्यायचे. गरम गरम कट करायचे नाहीत, मग तुटतात ते. हे बघा, मी सगळं कट करून दाखवते. आता मी हे कट करून घेतलेले आहेत. आता तवा छान तेल टाकून गरम करायचा आणि हे त्यावर रचून वरून खालून छान शेकायचे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलात पण तळून काढू शकतात. आणि उकडलेले पारे बंद हवाबंद डब्यात ठेवले तर चार पाच दिवस टिकतात. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा शॅलो फ्राय करून खायचे किंवा तळून खायचे. तुम्ही जास्त पण बनवून ठेवू शकतात. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. झाले आपले तयार.